ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात गावठी दारूच्या सहा हातभट्टीवर छापा, पन्नास हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मोतीनगर कंजारभाट वसाहत एस एस सी बोर्डजवळ कोल्हापूर येथे पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. या मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकाने दिनांक सव्वीस मे रोजी पहाटे गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या सहा भट्ट्यांवर छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या.
तर परिसरात सहा ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरात असणारे नऊशे लिटर कच्चे रसायन, एकशे ऐंशी लिटर पक्के रसायन, एकशे वीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण पन्नास हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला आहे. सदरबाबत एक इसम व पाच महिला सर्व राहणार मोतीनगर कंजारभाट वसाहत एस एस सी बोर्डजवळ कोल्हापूर यांच्याविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, खंडेराव कोळी, चंदू नननवरे, शहानाज कनवाडे, अमर आडुळकर, युवराज पाटील, अमित मर्दाणे, अशोक पवार, वसंत पिंगळे, दीपक घोरपडे, ओमकार परब, सोमराज पाटील, शिवानंद मठपती, सुप्रिया कात्रट, रफिक आवळकर, सुशील पाटील यांनी मिळून केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.